आमदार सुमनताई पाटील आणि रोहितदादा पाटील यांनी कवठे महांकाळ नगरपंचायतसाठी आणलेला 60 कोटींचा मलिदा खायला माजी खासदार संजय काका कवठे महांकाळला आले आहेत. लोकसभा निवडणूक निकालानंतर संजय काका वैफल्यग्रस्त झालेत, अशी घणाघाती टीका खासदार विशाल पाटील यांनी केली. एक महिन्यानंतर रोहित पाटील लाल दिव्याच्या गाडीतून येणार असल्याचे विशाल पाटील म्हणाले. युवा नेते रोहित पाटील म्हणाले की RR आबांवरती हल्ला झाला, आबांना वेळोवेळी मारहाण झाली तरी शांत बसले. आत्तापर्यंत शांत होतो, सबुरीनं घेत होतो, पण काल झालेली मारहाण माझ्या कायमस्वरूपी लक्षात राहील. पुढील 1-2 वर्षात ही मारहाण माझ्या लक्षात आहे की नाही हे दाखवून देईन. येणाऱ्या काळात ही प्रवृत्ती हद्दपार करायची आहे. संजय काका काय करायचे ते विधानसभा निवडणुकीपूर्वी करा, त्यानंतर तुम्हाला मी काहीच करू देणार नाही, असा इशारा युवा नेते रोहित पाटील यांनी संजय काकांना दिला. दरम्यान माजी खासदार संजय काका पाटील आणि खंडू होवाळे यांच्यासहित 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कवठे महांकाळ येथील राष्ट्रवादीचे नेते माजी उपनगराध्यक्ष अय्याज मुल्ला यांना माजी खासदार संजय काका पाटील आणि त्यांच्या समर्थकांनी घरात घुसून मारहाण केल्याप्रकरणी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. माजी खासदार आणि त्यांच्या समर्थकांनी मुल्ला आणि त्यांच्या घरातील इतर महिला आणि मुलांनाही मारहाण केली असा आरोप आहे. यावेळी मुल्ला यांना वाचवायला आलेल्या त्यांच्या 76 वर्षीय आईलाही स्वतः खासदारांनी ढकलून दिले असेही तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. माजी खासदार संजय काका पाटील आणि त्यांच्या समर्थकांवर कवठे महांकाळमधील राष्ट्रवादीचे नेते माजी उपनगराध्यक्ष अय्याज मुल्ला यांना घरात घुसून मारहाण केल्याप्रकरणी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यामध्ये रात्री गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर आता माजी खासदार संजय काका पाटील यांचे स्वीय सहाय्यक खंडू होवाळ यांनीही जातीवाचक शिवीगाळ आणि मारहाण केल्याप्रकरणी अय्याज मुल्ला यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. यामुळे कवठे महांकाळमधील वातावरण चांगलेच तापले आहे. कवठे महांकाळ नगरपंचायतमध्ये माजी खासदार संजय पाटील गटाला नगराध्यक्ष निवडीसाठी मदत करत असलेल्या सगरे गटाच्या नगरसेविका अनुराधा सगरे यांना राष्ट्रवादी काँग्रेसला पाठिंबा द्या असे माजी उपनगराध्यक्ष अय्याज मुल्ला यांनी सांगितले. त्याविषयी राग मनात धरून माजी खासदार पाटील यांनी मुल्लांना जाब विचारायला गेले असताना या वादाला सुरुवात झाली. मुल्ला यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होण्याबरोबरच कवठे महांकाळ बाजार समितीचे माजी सभापती दादासाहेब उर्फ पिंटू कोळेकर, शहराध्यक्ष बाळासाहेब पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
60 कोटीपैकी 10 कोटी तर खर्च होतात काय असंच मला आता शंका वाटायला लागले. दादा, पुढच्या वेळी निधी आणताना आम्ही काय तुम्हाला त्रास देणार नाही खासदार म्हणून, पण हाय पैशाचं राजकारण आहे. खासदारकीला पराभूत झाल्यामुळे वैफल्यग्रस्त काका झालेले आहे.
ऐन वेळेत असं झालं, वातावरण चांगलं वाटत होतं, नुरा कुस्ती होणार होती. ऐन वेळेला इलेक्शन लागली आणि रोहित दादांनी निर्णय घेतला, खाली कळवला, तिथून त्यांची बिचाराची लय अडचण झाली. म्हणून इथून तिथून गोळा करून, उसनं पैसे गोळा करून खूप खर्च करायचा प्रयत्न केला. मताला पैसे, नेत्याला पैसे, कार्यकर्त्याला पैसे, दारूच्या बाटल्या, पार्ट्या सगळं करून बघितलं, पण मोठ्या फरकाने पराभव झाला. या मतदारसंघात जिथं विधानसभेची बाप खासदार पोरगा आमदार होणार स्वप्न बघत होती, त्या विधानसभा मतदारसंघात सुद्धा मागे जायची परिस्थिती निर्माण झाली. आता एवढ्या लोकांकडनं उसनं पासनं आणलेत, ती लोक आता घरी येऊन त्यांना त्रास द्यायला लागले. त्यामध्ये वाघाचा मांजर त्या लोकांनी आधीच केलेला आहे. जास्त वेळ घरी थांबता येत नाही, घरी थांबलं तर लोक पैसे मागायला येतात. म्हणून कवठेमहांकाळला यायचं म्हणजे तुमच्या कवठेमहांकाळकरांच्या करातनं इतर गोष्टीतनं निर्माण होणाऱ्या पैशावर डल्ला मारायचा, या हेतूने ते या ठिकाणी आले. आता कालची घटना घडली, काय दुर्दैवी गोष्ट आहे. काल जो अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करायचा प्रयत्न झालेला आहे, अजूनही चालू आहे. आणि ह्या राज्यात अॅट्रॉसिटीचा गैरवापर होतो म्हणून प्रत्येक समाजातनं तक्रार येते. आणि आता सगळ्या समाजाने समजून घ्या, अॅट्रॉसिटीचा गैरवापर हा सामान्य मागासवर्गीय माणूस करत नाही. हे स्वतःच्या स्वार्थासाठी, राजकारणासाठी असले घाणेरडे लोक पदावर जातात, ती लोक या अॅट्रॉसिटीचा गैरवापर करायला लागले. बाळासाहेब पाटलासारख्या कार्यकर्त्यावर, दादासाहेब कोळेकरांसारख्या कार्यकर्त्यावर, अयाजभाई मुल्लासारख्या कार्यकर्त्यावर हा जो गैरवापर चाललेला आहे, हा गैरवापर भाजपची लोक कसं शांतपणे का बसून पाहतात? अजूनही गृहमंत्र्यांनी ह्या घटनेवर एकही शब्द कसा काय बोलले नाहीत. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना मी विनंती करतो, आज आपल्या निषेधाची सभा आहे, या घटनेचा आपण निषेध करतोय. हा घाणेरडा विचार हा आपण लोकसभेतनं पूर्णपणे बाजूला काढण्यासाठी एकत्र आलो. हा घाणेरडा विचार हा ह्या विधानसभेतनं सुद्धा कायमचा दूर करण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी राबावं लागणार आहे. विधानसभा झाल्यावर पुन्हा स्वतःच नगरपंचायतीच्या उमेदवारीला घेऊन उभारतात का काय अशी मलाही शंका वाटत. त्यामुळे ह्या वेळेला निवडणुकी विधानसभेच्याच चांगली फटकार तुम्ही त्या लोकांना द्यावी, जेणेकरून आपल्या सांगलीच्या सुसंस्कृत लोकांना पुन्हा एक.